किरण खाली कुठं अडकली वायर?
महाविकास आघाडी ही शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, इतर या महाराष्ट्रातले काही पक्ष आहेत, अशा पद्धतीने ती एक महाविकास आघाडी बनली आणि आम्ही गेले 3 वर्षापेक्षा जास्त काळ एकत्र व्यवस्थित काम करतो. माननीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन विकास आघाडीचे प्रमुख नेते यांचं जे म्हणणं आहे की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये बोलवलं जात नाही. प्रकाश आंबेडकर हे मोठे नेते आहेत, वंचितांचे नेते आहेत, त्यांचा सन्मान आम्ही सगळेच राखतो, कारण ते बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत. जसे उद्धव ठाकरे प्रबोधनकार ठाकरेंचे नातू आहेत, बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव आहेत आणि पक्षाचे प्रमुख आहेत. शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांची अधिकृतपणे युती झालेली आहे आणि ही युती जाहीर करण्यासाठी स्वतः माननीय उद्धव ठाकरेजी हे प्रकाशजी आंबेडकर यांच्याबरोबर आंबेडकर भवनात जाऊन त्यांनी पत्रकार परिषद आंबेडकर साहेबांबरोबर घेतली, हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे शिवसेना हा महाविकास आघाडीतला प्रमुख घटक पक्ष आहे. आमच्याबरोबर आता वंचितची युती आहे, म्हणजे आम्ही असं मानतो की वंचित सुद्धा महाविकास आघाडीचा घटक आहे.